नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. गुन्हेगाराची दुनिया या सदरामध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. आजकाल जमीन, जुमला, बंगला, गाडी अशा गोष्टी या प्रतिष्ठेच्या मानले जातात. याच शेतीवर लाखो करोडो लोक उदरनिर्वाह करत असतात, परंतु याच शेतीमुळे अनेकांचे प्राण देखील गमावे लागलेले आहेत. जमन त्र्यंबक गोरे, वय पासष्ट, राहणार भराडी, हल्ली मुक्काम पिरोळा, तालुका सिल्लोड येथील या व्यक्तीला आपला प्राण गमवावा लागला आहे. यांचा खून करण्यात आलेला आहे. त्यांचा खून त्यांचेच सख्खे बंधू रघुनाथ त्र्यंबक गोरे आणि चुलत बंधू कृष्णा रघुनाथ गोरे यांनी त्यांची हत्या केली आहे. हत्या इतकी भयानक होती, त्यांच्यावर दगडाचा मारा करून मयत झालेले असताना सुद्धा त्यांच्यावर दगडांचा मारा चालूच होता. याबाबत अधिक माहिती अशी की पिरोळा येथील गट क्रमांक ब्याऐंशी मध्ये मयत जमन मयत जमन त्र्यंबक गोरे हे राहत होते. या गट क्रमांकामध्येच त्यांचे बंधू रघुनाथ त्र्यंबक गोरे आणि चुलत भाऊ कृष्णा रघुनाथ गोरे यांचा देखील वाटा होता. याच कारणामुळे त्यांच्यामध्ये अनेक दिवसांपासून वादविवाद चालू होते, परंतु सोळा तारखेला अचानक यांच्यामध्ये मोठा वाद झाला आणि या वादाचे थेट प्रसाद उमटत जमन त्र्यंबक गोरे यांना प्राण गमवावा लागला. या मारहाणीत जमन त्र्यंबक गोरे यांच्यावर दगडफेक करण्यात आली आणि दगडाचा मारा लागून यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणी या दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यामुळे शेती, जुमला, वाडी यामुळे प्रतिष्ठेच्या गोष्टी असल्या तरी अनेकांना आपला जीव गमावा लागला आहे. आजच्या एपिसोडमध्ये इतकंच. धन्यवाद.